Okay, let's go.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपलं V J graphics design या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नवरात्र उत्सवानिमित्त आणि घटस्थापनानिमित्त आपण एकदम खतरनाक पोस्टर डिझाईन एकदम डार्क थीममध्ये आपण आज या ठिकाणी बनवलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा आपलं Photoshop ओपन करून घ्यायचं आहे आणि ओपन करून घेतल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपण साईज काय घेतलेली आहे. इमेजवरती जाऊन इमेज साईज या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जे विड्थ आहे ते आपण दोन हजार पिक्सेल घेतले आहे आणि जे हाईट आहे ते अडीच हजार पिक्सेल घेतलेले आहे. तर या ठिकाणी ह्या कॅनव्हास तुम्ही ओपन करून घ्यायचा आहे आणि ओपन झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणी एक बॅकग्राऊंड ॲड करून घेतलेला आहे. तर काय केलंय तुम्ही बघू शकता, बॅकग्राऊंड या ठिकाणी ॲड केलेला आहे. बॅकग्राऊंड ॲड केल्याच्या नंतर त्याला एक आपण इफेक्ट मारलेला आहे, तुम्ही बघू शकता. इफेक्ट मारल्याच्या नंतर ना आपण या ठिकाणी जे तुळजाभवानीचं जे मंदिर आहे तुळजापूरचं, त्याचं पण आपण या ठिकाणी एक इफेक्ट मारलेला आहे. जे मेन द्वार आहे त्याचा आपण या ठिकाणी एक ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर जो आपला मेन पी एन जी आहे आई तुळजाभवानीचा, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, एकदम खतरनाक आपण एच डी क्वालिटीचा या ठिकाणी इमेज ॲड करून घेतलेला आहे. इमेज ॲड झाले इमेज ॲड झाल्याच्या नंतर ना आपल्याला या ठिकाणी जो टेक्स्ट असतो तो टेक्स्ट ॲड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण टेक्स्ट या ठिकाणी ॲड केलेला आहे, बघू शकता. घट घटस्थापना व शारदीय नवरात्र उत्सव निमित्त. आणि नंतर वरती आपण हे जे दिवा आहे याची पण पी एन जी ॲड केलेली आहे आणि त्याला पण आपण मस्तपैकी इफेक्ट दिलेला आहे. नाव झाल्याच्या नंतर आपण खाली एक शुभेच्छा घटस्थापना व शारदीय नवरात्र उत्सव निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा, तर तो पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आपण मस्तपैकी या ठिकाणी टाकलेला आहे. पॉपिस फॉन्ट या ठिकाणी वापरलेला आहे, त्याच्या खाली फ्लॉवरची इमेज एक ॲड करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही डिझाईन कशी झालेली आहे आपली, एकदम हेवी क्वालिटीमध्ये. आणि आपण आणखीन या ठिकाणी एक पी एन जी ॲड करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याला शॅडो देखील आपण ॲड केलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. असा पी एन जी आहे, त्याला नंतर आपण खाली शॅडो ॲड केलेली आहे. आणि नंतर सगळ्यात मेन आपण ज्या ठिकाणी आज आपलं लेबल लावलेलं आहे, तर तुम्ही बी या ठिकाणी तुमचं लावू शकता. तुम्हाला फ्री पी एच डी भेटणार आहे आणि तुम्ही हवी तशी त्याला एडिट करू शकताय. तर कमेंट करून नक्की सांगायचं आहे पोस्टर कसा झालाय, एकदम बघू शकता, एकदम क्वालिटी असा या ठिकाणी केलेला आहे. तर कमेंट करायची आहे आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला फ्री मिळणार आहे, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हवी तशी एडिट करू शकताय. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.